आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज गणेशोत्सव सर्वसामान्यांना त्रास न देता साजरा करावा असे आवाहन जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी केले आहे ऐकूया त्यांचे आव्हान त्यांच्याच शब्दात राज्यातील सर्व गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी दिनांक सत्तावीस आठ पंचवीस ते सहा नऊ पंचवीस या कालावधीत सर्वत्र गणेश उत्सव साजरा हे गणेश म्हणजे आपलं आराध्य दैवत आतापर्यंत गणेश उत्सव साजरा होत असताना आपण सर्वांनी सा सामाजिकोपा वृत्तीगत करण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे नजीकच्या काळात व होणाऱ्या गणेश उत्सवाच्या काळात आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे हा सण साजरा करत करूया गणेश उत्सवचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना माझं नम्र आव्हान आहे की या उत्सवाच्या काळात सर्वसामान्य नागरिक व्यापारी उद्योजक शेतकरी त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होईल अशा पद्धतीने आपलं कोणतेही कृत्य किंवा वर्तन नसावे ना सर्वसामान्य नागरिक असो शेतकरी असो उद्योजक व्यापारी यांच्याकडून त्यांच्या इच्छेविरुद्ध किंवा प्रमाणाबाहेर कोणत्याही प्रकारे मागणी करू नये तर गोळा करू नये कशा स्वरूपाची जर कोणत्याही प्रकारची तक्रार आमच्या निदर्शनास आल्यास आणि पोलीस स्टेशनला तक्रार आल्यास आम्हाला कठोर कायदेशीर कारवाई करावी लागेल तरी हा उत्सव येणारा उत्सव आपण उत्स्फूर्तपणे साजरा करूया सर्वांना नम्र विनंती लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा